आज खरंच माहीत नाही कोणता आळस संचारला माझ्या अंगामध्ये, म्हणजे कामच करायची वाटत नव्हती. तरीसुद्धा म्हणजे माझी हळूहळू म्हणजे कामं तर केली पण स्पीड जरा कमी होता. आज लॅट्रिन बाथरूम आतून बाहेरून मस्त सर्व क्लीन केलं, इवन दरवाजासहित. आणि त्यानंतर ना आता मी आंघोळ केली आणि आता बाहेर आली तर अश्विनीला म्हटलं चल पॅसेज वगैरे क्लीन करूयात, नाहीतर मी घरात बसून राहिली असती ना तर मी बसूनच राहिली असती. एकतर मोबाईल हातात घेऊन बसली असती, नाहीतर मग मुलांचं चटरपटर चाललेलंच त्यांच्यासोबत गप्पा करत बसली असती, काहीच काम झालं नसतं. तिला म्हटलं चल घरात काही मला कामं सुचत नाही आहेत, आपण एवढं बाहेरचं क्लिनिंगचं काम तरी आटपून घेऊ. तसं तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच मी हा पॅसेज ना पूर्ण म्हणजे जाळं काढण्यापासून भिंती म्हणजे झाडून काढल्या, पुसल्या, इवन तिथले ग्रिल वगैरे सर्व पुसून स्वच्छ केलेलं आहे. पण तरी एक म्हणजे पाण्यानं धुतल्याचा जो फील असतो ना की हा आत्ता पूर्ण स्वच्छ झालं, तो काही येत नव्हता, कारण पॅसेज काही आम्ही पाण्याने धुतलाच नव्हता, फक्त मी मॉपने पुसून वगैरे तेवढा घेतला होता. म्हणून जे आहे आज मस्त वरून पाणी टाकलं आणि पूर्ण पॅसेज अगदी व्यवस्थित धुवून काढला. हे काम खरं तर आम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी करणार असं आमचं ठरलेलं होतं आणि आज आम्ही जाणार होतो अकोल्याला शॉपिंगला, पण आजचं कॅन्सल झालं शॉपिंगला जायचं आणि उद्याचंही कॅन्सल झालं. सो म्हटलं जाऊ देत, जी जी कामं सुचत आहेत ना ती ती करून घेऊयात. म्हणजे मार्केटमध्ये जास्त वेळ गेला की मग या सर्व कामांना जर वेळ मिळाला नाही तर मग आपलीच अपंचायत व्हायची.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. तोरण बघा किती सुंदर दिसतंय. आज व्हिडिओची सुरुवात ना जरा लेटच केली. आज जेवढी काही क्लिनिंगची कामं होती ती सर्व आवरून घेतली आणि त्यानंतर आंघोळ केली, म्हणून जे आहे केस आणखी ओले आहेत. पॅसेज पण मस्त क्लीन झाला आणि आज आम्हाला हा डेकोरेट पण करायचा आहे. पण पॅसेज डेकोरेट करण्याआधी ना अश्विनीची महालक्ष्मी देवींची मूर्ती आहे, तिला ना साडी वगैरे घालायचं असं काहीसं आमच्या डोक्यात चाललेलं आहे. सो आधी ते करायचं आहे, म्हणजे जरा क्रिएटिव्ह आहे, जरा किचकट काम आहे, क्रिएटिव्ह आहे, वेळ लागणार आहे. सो पाहतो आता कसं कसं काय काय कसं कसं जमतं आम्हाला, ते पहिल्यांदा करते आहे त्यामुळे माहीत नाही, वेळ लागू शकतो.
मी ना इंस्टाग्राम यूजच करत नाही, म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये आहे डाउनलोड केलेलं आणि ते आरोहीचं आहे भरपूर वर्ष आधी, म्हणजे आरोही सहा सहा सात वर्षाची असेल ना तेव्हा तिने जे आहे अकाउंट ओपन केलं होतं, तेव्हा ती स्वतः व्हिडिओ बनवायची. पण तरी मी तिचं अकाउंट पण कधी यूज केलं नाही किंवा म्हणजे पाहण्यात येतच नाही. माझं आधीपासून आवड जी आहे यूट्यूबकडेच होती, सो यूट्यूबच मी बघायची वगैरे.
सो अजूनही मी इंस्टाग्राम म्हणजे अशी खूप जास्त बघत नाही, कधीतरी एखाद्या वेळेस ओपन केलं तर केलं, पण अश्विनी पाहते आणि तिने ना एक व्हिडिओ बघितला होता की लक्ष्मी देवीला कशा प्रकारे आपण साडी वगैरे नेसवू शकतो. आणि तुम्हाला माहीत आहे काही नवीन क्रिएटिव्ह करायला मिळालं की माझं लगेच असतं हो हो करूयात. पण तरी आता कसं एक लागोपाठ कामं चाललेली वगैरे होती आणि हे काम कसं जरा किचकट किंवा वेळ खाऊ होतं, त्यामुळे तिला म्हटलं आपण आरामात करूयात. आणि आज मग तो दिवस उजाडला, म्हटलं इतर कोणती कामं करावीशी नाही वाटत आहेत तर हे काम करूयात. आणि खरंच खूप इझी आहे, काही नाही. मी काय केलं, लक्ष्मी देवीच्या मापाची अशी आयताकृती जी आहेत कापड कट करून घेतलीत आणि हा ग्लू तर खरंच इतका युजफुल आहे ना, याच्या मदतीने आपण ना म्हणजे लगेच चिपकवू शकतो, जास्त वेळ लागत नाही. सो अशा प्रकारे बघा आम्ही लक्ष्मी देवीला साडी नेसवली आणि त्यानंतर मी जी डायमंडची लेस बोलवली होती तिच्याच मदतीने आम्ही दागिने वगैरे तयार केलेत. आणि अशा प्रकारे जे आहे इथे आमची लक्ष्मी देवी बघा छान साडी नेसून सजून वगैरे तयार आहे. आणि खरंच सांगते, या साडीमुळे आणि दागिन्यांमुळे देवीला इतकं सुंदर रूप आलं होतं. अशी देवी जर खरंच मार्केटमध्ये घ्यायला गेलं ना पाचशेच्या खाली आपल्याला कोणी देणार नाही. बरं चला, होप सो देवीचा हा मेकओव्हर देवीसोबत तुम्हालाही नक्कीच आवडला असेल. आजकाल किती लवकर अंधार पडतो ना, म्हणजे जेव्हा गरज नसते तेव्हा सात सात वाजेपर्यंत उजेड असतो. आणि असं आत्ता इतकी कामाची गडबड चाललेली आहे की असं वाटतं दिवस संपूच नये, तर बस सहा वाजले नाही तर अंधार पडायला लागतो. देवीची मूर्ती सजवून झाल्यानंतर आम्ही ते सर्व आवरलं आणि लगेच म्हटलं चला पॅसेज वगैरेही आपण ना डेकोर करून घेऊ. कारण काय होतं बघा, आपण ना म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी वगैरे जे आहे हे सर्व डेकोरेशन करतो, मग काय एक दोन दिवसच हे असं राहतं आणि दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी मग गावाला पळायची घाई असते. सो मग हे सर्व आपण काढूनही घेतो, म्हणजे इतकी मेहनत करायची तीही एक दोन दिवसासाठीच. म्हणून म्हटलं यावेळेस मस्त आपण ना दोन तीन दिवस आधीपासनं जे आहेत डेकोरेशन करू, म्हणजे अगदी फेस्टिव्ह वाईबसुद्धा यायला लागतील आणि फ्रेशही वाटेल. आता हे पुढचे तीन चार दिवस भयंकर म्हणजे भयंकर हेक्टिक असणार आहेत, माझ्यासाठी नाही, मला माहीत आहे तुमच्याहीसाठी. शॉपिंग, फराळ करा, हे करा, ते करा आणि बऱ्याचशा गोष्टी. त्यामुळे अशापैकी घर वगैरे सजलेलं असलं ना की ते सर्व बघून वगैरे ना आपलं मन प्रसन्न होतं आणि कामं करायची इच्छाही होते. आणि डेकोरेशन शेवटी माझं आवडीचं काम आहे, म्हणून म्हटलं चला आज तेच हातात घेऊयात. ह्या फुलांच्या लळा तुम्हाला लागलेल्या दिसत आहेत, पण यासाठी मी इतक्या उचापती केल्या की विचारू नका. म्हणजे आता या भिंतीवर सुद्धा मी उभी राहिली आणि जरा काही तोल गेला ना तर डायरेक्ट मग <laughs> म्हणजे सांगायचं काही कामाचं नाही.
पण चला, मनासारखं सर्व पाहिजे असलं की जरा रिक्स ही घ्यावीच लागते. म्हणून जे आहे चढले एकदाची वर. वर खिडे वगैरे जे आहेत तेही ठोकायचे होते, सो ते ठोकले. त्यानंतर त्यामध्ये ना ह्या लढा वगैरे अटॅच केल्या आणि आत्ता जे आहे आमचं लायटिंग लावायचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं काम इथे चाललेलं आहे. एकदाची लायटिंग लावून झाली की मग मात्र विश्वास बसतो, हां आली दिवाळी. लायटिंगशिवाय दिवाळी ही दिवाळी नसतेच. एकदा का लायटिंग लागली का मग लगेच असं वाटतं नाही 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 दिवाळी स्टार्ट झालेली आहे. म्हणजे लहानपणापासूनच आपलं हेच समीकरण आहे, दिवाळी म्हणजे लायटिंग, फटाके आणि फराळ, नाही का? आणि बघा ना, हे सर्व आवरता आवरता म्हणजे माझ्या डोक्यातूनच निघून गेलं होतं का मला टिफिनही करायचं आहे. अचानक म्हणजे टाईम बघितला आणि बापरे शॉक झाले, सात वाजले होते आणि आता बघा साडेसात वाजलेत. साडेसातला सुद्धा पाच मिनटं वेळ आहे. फक्त पंचवीस मिनटात जे आहे मी टिफिन तयार करून दिलेला आहे. मुंगाच्या डाळीची भाजी केली आणि पोळ्या केल्यात टिफिन पुरत्या. त्यानंतर आरोहीचं म्हणणं होतं, मी मुंगाच्या डाळीची भाजी खाणार नाही मम्मा, तू मला बेसन करून दे दह्यातलं. एवढ्यात आमच्याकडे दह्यातलं बेसन असलं ना, म्हणजे दररोज दिलं ना तरीही चालतं. सो म्हणून तिच्यासाठी मी इथे दह्यातलं बेसन केलं. आणि तेवढ्यात ना मला अश्विनीने आवाज दिला. फक्त तिच्यासोबत पाच मिनटं बोलायला गेले तर आरोही लगेच किचनमध्ये आली आणि पोळ्या करायला स्टार्टही केलं. तिचं म्हणणं होतं की ठीक आहे मम्मा, मी अभ्यास करून करून आता इरिटेट झालेली आहे, मला अभ्यास नाही करायचा आहे, सो मी पोळ्या करते. आणि तिला माहीत होतं तसं जर तिने म्हटलं असतं मी टी व्ही पाहते किंवा खेळते तर मम्माने काही परमिशन दिली नसती. आजकालची मुलं ना खरंच खूप स्मार्ट आहेत, म्हणजे काम कसं काढून घ्यायचं किंवा एखादी गोष्ट कशी टाळायची हे त्यांना बरोबर माहीत असतं. आणि आता तुम्ही बघितलं ना, खाली जाऊन पिहूला मी घेऊन आली, आता साडेसात वाजलेत आणि मम्मा बिझी आहे या गोष्टीचा फायदा कसा घ्यायचा ही हेही मुलांना बरोबर कळतं. त्याला माहीत होतं मम्मा आज बिझी आहे, किती वेळपर्यंत माझ्याजवळ बसून बसून होता बरं, कधी निसटून गेला ना कळलंच नाही. घरात मी पिहू पिहू करते तेव्हा आरोही बोलली मम्मा तो केव्हाचा खेळायला गेला. सो त्याला घेऊन आले आणि आरोहीचे प्रताप तोपर्यंत चाललेलेच होते, म्हणजे पोळी लाटायची, मोडायची, पुन्हा लाटायची, हे सर्व करत करत तिने कसं तरी जे आहे पोळ्या तर केल्या पण घरभर धूर केला. पण चला, जसं मी बोलले आज भरपूर आळस आलेला आहे, सो या आळसासाठी ना आज मी काहीही सहन करायला तयार आहे.
आरोहीने पोळ्या बनवल्या तेवढ्या वेळात मी हॉल आणि गॅलरीमध्ये सुद्धा लायटिंग वगैरे सर्व व्यवस्थित लावली आणि हा आहे आजचा आमच्या डेकोरेशनचा फायनल लुक. होप सो तुम्हाला आवडलं असेल.
बरं चला आता जेवण करते आणि पोळी दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली ही ही ना तिने केलेली पहिली पोळी होती म्हणून अशी आली. त्यानंतरच्या पोळ्या तिने बऱ्यापैकी केल्या, म्हणजे दिसायलाही आणि व्यवस्थित भाजल्या वगैरेही होत्या. ही पहिली पोळी तेवढी जडली होती म्हणून ती मी घेतली. आणि त्यानंतर इथे बघा आमच्या पिहूचे काय प्रताप चाललेले आहेत. शॉर्ट बघायचे आणि त्यानुसार मग ते सर्व ना ट्राय करायचं. हे आमचं एक दोन दिवसाआड चाललेलंच असतं. सो आज रिकामी होती तर म्हटलं चला शूट करते, कारण मला माहिती आहे तुमच्याकडेही असे प्रताप हंड्रेड पर्सेंट होतच असतील. आमचा एक्सपेरिमेंट फ्लॉप झालेला आहे, तरी याला सांगत होती सर्वच काही शॉर्टमध्ये दाखवतात ते खरंच नसतं, पण तरी साहेब कुठं ऐकतात आणि मीही करू दिलं. त्यानेच माहिती आहे का मुलांना एक्सपिरियन्स येतो की खरंच तसं होतं का, कसं काय झालं असतं तर फारच छान, काहीतरी नवीन त्याला शिकायला भेटलं असतं. पण तरी आता एक गोष्ट शिकला तो, काय पिहू?
छापण्यात नकली असते.
हां, शॉर्टमधली प्रत्येकच गोष्ट खरी
असते नाही.
असत नाही. चला आता नाही. बस बस बस.
बरं चला, म्हणजे पोळ्या जरी आयत्या बनवून मिळाल्या असतील तरीसुद्धा गॅसचा ओटा वगैरे मलाच क्लीन करावा लागला. सो या स्वच्छ किचनसोबत जो आहे माझा व्हिडिओ नाही बरं का, आजचा दिवस इथे संपतो आहे आणि आत्ता मी भेटते आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी. आज सर्व कामं बघा फार म्हणजे पटपट पटपट आवरली, कारण कालचा दिवस आळसात गेला, आजचं मला घालवायचा नव्हता. आज काहीतरी फराळाचं झालंच पाहिजे असं जे आहे मी पक्कं ठरवलेलं आहे. त्यामुळे स्वयंपाक, भांडी, झाडणं, पुसणं सर्व माझं झालेलं आहे. म्हणजे अंगावरचे कपडेही मी धुवून घेतलेत हाताने आणि हे सोफा कवर वगैरे मी मशीनलाही लावून दिले होते. सो हे आता वाळायला घातलं की आजचा माझा ज्या रेग्युलर रुटीनच्या कामाचा कोटा जो आहे ना तो इथे पूर्ण होतो. आणि चला आत्ता मी जे आहे फराळाला सुरुवात करते.
एखादा दिवस कसा असतो बघा, आपण भरपूर काही प्लॅन करतो, भरपूर काही ठरवलेलं असतं आपण, पण होत मात्र त्यातलं काहीच नाही. तसाच काहीसा माझा कालचा दिवस होता, अगदीच व्यर्थ गेला असं नाही म्हणता येत, कारण काल मी बाथरूम वगैरे वगैरे ते क्लीन केलं, दरवाजे पुसले, सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेकोरेशन ते पण कंप्लीट झालं. मस्त सजलंय माझं घर दिवाळीच्या स्वागतासाठी. आणि सोबतच अश्विनीला लक्ष्मी मातेची murtila sadi वगैरे घालून द्यायची होती. तिथं तीन चार दिवसापासून चाललेलं होतं, पण माझं असं होतं पहिल्यांदा करते जमत नाही, आणि मग होतं कसं अवघड काम आपण हातात घ्यायला पाहत नाही, असं वाटतं आपली इतर कामं आटपू देत, मग याला पाहिजे तेवढा वेळ देऊ शकतो आपण. आणि खूप उत्तम प्रकारे ते काम झालेलं आहे. मलाही बिलीव्ह नाही होत एका इतकी सुंदर प्रकारे साडी नेसवून झाली देवीला आणि इतकी सुंदर दिसत आहे ना, तुम्ही बघितलीच.
चला आता काल जरी फराळाला सुरुवात नाही करता आली तरी आज फराळ फराळाला जी आहे सुरुवात करते आणि सुरुवात काहीतरी गोडाच्या पदार्थाने करावी अशी माझी जी आहे इच्छा असते, म्हणून शंकरपाळीपासून जी आहे मी सुरुवात करणार आहे. आणि शंकरपाळी करण्याचं एक रिझन हेही बघा, म्हणजे काहीतरी चकल्या शेव असं काहीतरी करायला गेलं एखादा भारी पदार्थ आणि तो बिघडला की मग ना आपलं पूर्ण फराळ होईस्तोवर आपलं मूड जो आहे ना तसाच राहतो. म्हणजे आता म्हणजे एक आपल्या मनात शंका येऊन जाते, हा बिघडला मग दुसरा तर बिघडणार नाही ना, म्हणजे भीती येऊन जाते. शंकरपाळी माझी परफेक्ट बनतात, त्यामुळे म्हटलं चला सुरुवात जी आहे परफेक्ट पदार्थापासून आणि गोड पदार्थापासून करूयात. चला आता बडबड बंद करते आणि कामाला लागते. बरं चला, आज ना मी अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी इथे करणार आहे. वाटीने यासाठी मोजून दाखवते आहे का किती वाटी मैदा आहे आणि त्यानुसार कसं प्रमाण घ्यायचं हे तुमच्या लक्षात यायला हवं म्हणून. सो इथे सहा वाट्या जे आहे मी मैदा भरलेला आहे माझा अर्धा किलो, या वाटीने मोजला म्हणून बाकीचं साहित्यही आता याच वाटीने मी मोजणार आहे. अर्धा किलो मैद्यासाठी हे परफेक्ट जे आहे मी सांगते आहे तुम्हाला प्रमाण, त्यानुसार घेतलं ना तुमचीही शंकरपाळी मस्त खुसखुशीत होतील. बघा एक वाटी जे आहे मी दूध घेतलं आणि तितकंच जे आहे त्यामध्ये साखर घातली आणि ते ना मस्त आता आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. साखर तुम्ही जास्तीची घालू शकता जर तुम्हाला गोड लागत असेल तर, पण दूध जास्तीचं घेऊ नका. सो एक वाटी दूध एक वाटी साखर मस्त एकजीव झालं की त्यामध्ये एकच वाटी जी आहे मी इथे तूप घालते आहे. तुपाची शीक जरा मी कमी घेतलेली आहे, नाहीतर मग तोंडात तूप तूपच लागतं म्हणून, पण पिहूला जास्त तूप घातलेलं आवडतं म्हणून म्हणजे टाकूनही देते मी. सो तुम्हीसुद्धा म्हणजे थोडंसं शीक कमी असेल एवढं तूप घाला आणि लगेच गॅस बंद करायचं तूप घातल्यानंतर, नाहीतर तुपामुळे काय होतं दूध आपलं फाटतं, मग ते मिक्सरमधनं वगैरे फिरवावं लागतं किंवा त्याला एक वेगळीच आंबट चव येते. सो तो तामझाम करायचा नसेल तर जसं तूप टाकलं ना एकदा ढवळलं की गॅस बंद करा. दूध वगैरे गरम असतं त्यामुळे ते एकजीव होऊन जातं आणि गरम गरमच हे मिश्रण आपल्याला घालायचं आहे आपल्या मैद्यामध्ये. मी सर्वच मिश्रण टाकून दिलं कारण आता मला दरवर्षीचा जो आहे अनुभव आहे त्यामुळे मला माहीत होतं हे मिश्रण परफेक्टच होईल. आणि एक वाटी मैदा मी मुद्दामून बाजूला काढला होता, म्हटलं जास्त वगैरे झाला, जास्तच घट्ट झालं तर, पण तोही मैदा यामध्ये टाकला आणि आता परफेक्ट असा डो बनून इथे माझा तयार आहे. आणि हो, आणखी एक गोष्ट, हा डो पोळीच्या डोसारखा मस्त नरम किंवा एकसंध असा बनतच नाही, हा असाच खरबळ वरबळ बनतो आणि हा असा बनतो आणि जेव्हा आपण लाटतो तेव्हाच जे आहे शंकरपाळीला भरपूर भरपूर जे आहेत पदर सुटतात. बरं चला, आता याला आपल्याला फार काही चोडत मळत वगैरे बसायची गरज नाही, फक्त हातात एक गोळा घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. मी जरा जाडसरच ठेवते कारण मला शंकरपाळी मस्त भरपूर पदर सुटलेली बिस्किटांसारखी खुसखुशीत खायला आवडतात, कडक शंकरपाळी वगैरे मला आवडत नाहीत. सो त्यामुळे मस्त जाड जाड जे आहे मी शंकरपाळी लाटून घेत असते. आणि हा शंकरपाळी बनवायचा जो चम्मच आहे तो मी डीमार्टमध्ये घेऊन आलेली यावर्षी पहिल्यांदा, नाहीतर यापूर्वी जे आहे मी आपला जो नाईफ असतो, सुरी काय आमच्या भाषेत त्याला चाकू म्हणतात, सो तोच यूज करायची. पण माहिती आहे का फरक पडतो बरं का, चाकूने कट करायला वेळ लागतो, याने भरभर भरभर होतात. आणि शंकरपाळी बघा इथे माझी किती परफेक्ट बनली, म्हणजे चिपकली नाही किंवा काही नाही, अगदी हात लावला की बघा मोकळी मोकळी झाली. आणि चला आता इथे तेलही मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मस्त छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये शंकरपाळी सोडायची आहेत. पण त्याआधी मी इथे तुम्हाला दाखवलं की मी शंकरपाळीची जाळी बघा किती ठेवते. इतकी जाळी असली तरच माहिती आहे का शंकरपाळी मस्त बिस्किटासारखी खुसखुशीत होतात, त्याला भरपूर पदर सुटतात. पुढे दाखवतेच मी तुम्हाला कसे बनलेत ते. चला आता पटपट जे आहेत शंकरपाळी तळून घेते. शंकरपाळी खरं तर म्हणजे पिहूला मला भयंकर आवडतात, आरू तितक्या आवडीने खात नाही आणि आरोहीचे पप्पा तर गोड खातच नाहीत. हां, आम्हाला आरूच्या आजी आहेत आणखी एक सोबती, सो आम्ही तिघंजणं शंकरपाळी संपवतो, म्हणून अर्धाच किलोचे मी इथं केलेली आहेत. तळायच्या वेळेसही एक टीप नक्की लक्षात ठेवा, शंकरपाळी तळताना कधीही मीडियम टू लो फ्लेमवरच तळायची, कारण शंकरपाळी जर हाय फ्लेमवर तळली का ती वरून मस्त काळी काळी होत येतात आणि आतून मात्र ती कच्ची राहतात, म्हणून म्हणते मी. बरं चला आता आधी देवाला नैवेद्य दाखवते. म्हणजे माझा हा नियमच आहे, जो पदार्थ बनला की तेव्हाच जे आहे मी देवाला नैवेद्य दाखवून देते, म्हणजे कोणीही त्यातलं काहीही उचलून खाल्लं की मग माझ्या मनात असं राहत नाही का उष्ट झालं म्हणून. आणि देवीसाठी सुद्धा मी आधीच काढून ठेवते. बरं चला आता शंकरपाळी बघा इथे काय मस्त दिसत आहेत आणि इतकी छान खुसखुशीत झालेली आहे. आणि पदर पण बघा इथे किती छान सुटलेले आहेत त्यांना, अशी शंकरपाळी जिभेवर टाकल्या टाकल्या विरघळतात. बरं चला या छान अशा शंकरपाळ्यांसोबत आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.